राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्याकडून 1 कोटी मागितली खंडणी, संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. नाशिकमध्ये आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं सांगून खंडणी मागण्यात आली. तुमच्या फार्म हाऊसवर मोठ्या प्रमाणात पैसे आहेत, त्यामुळे आयकर विभागाची धाड पडणार असं सांगण्यात आलं. मी देखील त्या टीममध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला मदत हवी असल्यास 1 कोटी रुपये द्यावं लागेल असं सांगून त्याने खंडणी मागितली. छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक संतोष गायकवाड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर संशयित आरोपीला नाशिक पोलिसांनी नाशिक गुजरात महामार्गावरून करंजाळी येथून ताब्यात घेतलंय. राहुल भुसारे या संशयित आरोपीला नाशिकच्या गुन्हे शाखा युनिटनं ताब्यात घेतलंय.
सगळ्या दरम्यान सर, नेमकं काय प्रकार घडला, कशा पद्धतीने आपण तपास केला आरोपीचा?
माननीय आमदार छगनरावजी भुजबळ.
ए थांबा रे, 2 मिनिटं थांबा ना सगळे. गोंधळ नका करू.
थांबा जरा.
का बरं आरडाओरडा करताय रे? कोण आरडाओरडा?
लाईव्ह सुरू आहे त्यांचं.
सर.
काय घडलं नेमकं, काय प्रकार झाला?
बस की.
चालू केलं.
नासिर भाई, पीछे हो जाओ।
माननीय आमदार श्री छगनरावजी भुजबळ यांच्या फोनवर एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय, तुमच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर रेड पडणार आहे. मी इन्कम टॅक्समध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांशी बोलून तुमचं प्रकरण सेटल करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. परत काही दिवसानंतर फोन केला, त्यामध्ये त्यांनी पैशाची डिमांड केली आणि मग आमदार साहेबांनी CP सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट 1ची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते सुरुवातीला त्याने प्रत्येकी 20 लाख असे टोटल 1 कोटी 60 लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण 1 कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या 2-3 टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा करून द्वारे त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली.
सर, संशयित आरोपीची नेमकी काय पार्श्वभूमी आहे, काय तपासादरम्यान समोर आलं?
तो BSc झालेला आहे, ग्रॅज्युएट, 23 वर्षाचा, करंजाळी पेठ तालुका येथील युवक आहे. कुठलंही काम नाही, फक्त मला काहीतरी बनायचं किंवा पैसे कमवायचे या हेतूने त्याने हे कृत्य केलेलं आहे.
सर, हा संपर्क पहिला संपर्क कधी आला? पहिल्यांदा खंडणी कधी मागितली आणि किती दिवस हे सगळं प्रकरण चालू होतं?
पहिल्यांदा फोन 23 एप्रिल रोजी आला, त्यानंतर 2 मे रोजी आला, नंतर मग गेल्या 4 दिवसापासून दररोज बोलणं चाललं होतं.
स्वतः भुजबळ साहेबांचं त्या आरोपीचं काही फोनवर संभाषण झालं होतं का?
नाही, तो मोबाईल भुजबळ साहेबांनी त्यांच्या एका PA कडे डायव्हर्ट केलेला होता. संतोष गायकवाड हे रेग्युलर त्या आरोपीशी संपर्कात होते.
आणि काय त्याचं म्हणजे त्र्यंबकेश्वरला कुठल्या ठिकाणी तो छापा मारायचा असं त्यांनी बनाव केलेला होता, नेमकं काय?
असं नक्की ठिकाण नाही सांगितलं, फक्त त्र्यंबकेश्वर येथील सांगितलं. त्र्यंबकेश्वर जवळ तुमचं फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी रेड पडणार आहे असं सांगितलं.
सर, एकटाच आरोपी आहे की काही अजूनही त्याच्यामध्ये?
त्यामध्ये दुसरं कोणी आरोपी नाही आहे. हा आरोपी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या फोनवरून फोन करत होता, तो स्वतःचा फोन वापरत नव्हता. हॉटेलवर, ट्रक ड्रायव्हर अशा लोकांचे फोनवरून त्या आपल्याला थोडा वेळ लागला.
आपली टीम धरमपूरला देखील गेली होती गुजरातमध्ये, तिथे कशासाठी टीम गेली होती, तिथे नेमकं काय घडलं?
आपल्याला ते पैसे देताना त्याला पकडायचं होतं, त्यासाठी आपली टीम गेली.
पण त्यांनी पहिलं लोकेशन धरमपूर सांगितलं होतं.
धरमपूर सांगितलं होतं, नंतर त्याला थोडा डाऊट आला, मग त्याने दुसरं लोकेशन सांगितलं एका हॉटेलजवळ हायवेवरच, आणि त्या ठिकाणी त्याला पकडलं.
जो खंडणी मागणारा व्यक्ती होता त्याचं आणि भुजबळ साहेबांचं देखील बोलणं झालं होतं फोनवर, त्यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधला होता असंही कळतंय. त्याबाबत काही
नाही, आरोपीचं भुजबळ साहेबांबरोबर बोलणं झालेलं नाही आहे, कारण फोन तर तो नंबर त्यांनी त्यांच्या एका PA कडे डायव्हर्ट केल्यामुळे साहेबांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही.
तर जो आरोपी आहे त्यांनी आधी पण असे काही कृत्य केले होते का? असे काही?
नाही, आरोपीवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाही आहे आणि कुठलं यापूर्वी त्याने काय केलं आहे ते आता तपासाचा भाग पुढे तपासात निष्पन्न होईल.
सर, या देखील असेच खंडणीसाठी एकदा धमकीचे वगैरे फोन येऊन गेले होते, ते आणि याचं काही कनेक्शन आहे?
पोलीस उपायुक्त NASHIK शहर आर्थिक गुन्हे शाखा.
नाही, ते अजून तरी तसं काही निष्पन्न झालेलं नाही.
प्रशांत बच्चा पोलीस. ओके.
असं आहे की 15 दिवसापूर्वी मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे PA आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतोय सांगा काय, मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना?
हो.
इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेड पडणार आहे त्या फार्मवर.
तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग मी संतोष गायकवाडांना थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि म्हणजे असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबाने बोलवलं, त्या दिवशी मी गेलो होतो. तर काय आणि काय नाव त्याच्या कार्यकर्त्यांचं आपल्या त्या कैलास घुगे यांनी त्यांनी बघितलं असेल, त्यांना तो मला माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं ते त्यांचं ते हे आहे.
कैलास घुले.
बरं, त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. असं काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे, तो फक्त भुजबळ फार्म आहे. आणि त्याच्या 10-12 वेळा झडत्या झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे, ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत त्याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला कमिशनर ऑफ पोलीस NASHIKला सांगितलं की बाबा हे असं असं सारखे सारखे फोन येत आहेत आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो, मग रेट पण पडणार नाही आणि काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले, मग ते आपण ते रेकॉर्डिंग, मग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि 1 कोटी रुपये त्यांनी मागितले वगैरे. नंतर आम्हाला असं कळलं की काळ मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे आहे ना धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली, त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली काय, आणि ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली, आजूबाजूला ते लोक होते. मग त्याने तिथे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत असे 2-4 ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो.
आणि मोटरसायकलवर होता तो. तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता. पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय. ठीक आहे, त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.